सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय गोविंदाय वयं नमः.
हा कोणाचा आहे? तुझा आहे का तो?
गोपाल कृष्ण भगवान की जय. हरि ओम. आजचा अध्याय आपला की मृत शय्येवर असताना करावयाचे कृत्य. श्री गरुडाने विचारले की मनुष्य मृत शय्येवर असताना कोणकोणती दाने द्यावीत की त्याविषयी सविस्तर मला सांगा. त्यावर भगवंत विष्णू उत्तर देतात की हे गरुडा, मृत शय्येवर असताना माणसा कोणते कोणते कृत्य केले असता माणसाला सदगती मिळते ते ते सांगतो. ज्यावेळी माणसाला मृत्यूची वेळ अगदी जवळ आली आहे असं दिसेल तेव्हा त्याने तुळशीभोवती शेणाने वर्तुळ काढावे आणि त्यावर तीळ पसरवावे, त्यावर दर्भ ठेवावा आणि पांढरे आसन पसरवून त्यावर शाळग्रामांची स्थापना करावी. शाळग्रामाने पाप, दोष आणि भय नष्ट होऊन मृत्यू समयी शाळीग्राम जवळ असल्याने मोक्ष प्राप्ती होते. मृत्यू समयी तुळस जवळ असल्याने मुक्ती मिळते. ही मुक्ती मोक्ष तुळशीच्या दानाने प्राप्त होते. तुळशीचे दान अनेक दानात दुर्लभ आहे आणि ज्याच्या घरात तुळशीचे स्थान आहे ते स्थान तीर्थ समान आहे. ज्या घरात यमदूत जात नाही. जर तुळशी मंजिरीयुक्त असेल तर तो मनुष्य कितीही पापी असला तरी त्या माणसाला यमदूत पाहू शकत नाही. तुळशीच्या दल मुखात ठेवून तीळ दर्भ याच्या आसनावर मरण पावलेल्या माणसाला पुत्र नसला तरी तो मनुष्य पुत्र विष्णुलोकी जातो. तीन प्रकारचे तीळ, दर्भ आणि तुळशीचे दल यामुळे मृत्यू समीप आलेल्या व्यक्तीच्या दुःखाचे निरासन होते. माझ्या घामापासून तीळ निर्माण झाले आहे म्हणून तीळ ही पवित्र आहे. तिळापासून असुर, दानव आणि दैत्य दूर होतात. हे गरुडा, माझ्या शर माझ्या शरीरावर लव आहे, त्यापासून दर्भ निर्माण झाली आहे. अर्थात दर्भ ही माझी विभूती आहे. ज्या दर्भाच्या स्पर्शाने मनुष्य स्वर्गलोकी जातो त्या दर्भाच्या मुळात ब्रह्मदेव, मध्यभागी जनार्दन आणि अग्रभागी शंकर स्थित आहे. म्हणून कुश, अग्नी, मंत्र, तुळशी आणि ब्राह्मण, गाय हे कधीही अर्पित होत नाही, कधीही ते अपवित्र होत नाही. कुश पिंडात निर्माल्य होते, तसेच ब्राह्मण प्रेताच्या भोजनात निर्माल्य होते आणि प्रेत मंदर्प गोविंद काका अग्निचितेत निर्माल्य होते आणि शेणाने सारलेल्यावर त्यावर दर्भ पसरलेल्या स्थानावर मृत शरीर असणाऱ्या व्यक्तीला ठेवावे. मृत शरीर असणाऱ्या व्यक्तीला पलंगावर उतरून खाली ठेवावे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जमिनीवर शेणाने वर्तुळ काढावे आणि या वर्तुळावर ब्रह्मदेव, विष्णू, रुद्र आणि अग्नी हे सगळे येऊन देव बसतात. म्हणून हे वर्तुळ का काढून घ्यावे. पिशाच, राक्षस, प्रेत आणि यमदूत न सारलेल्या जागी पलंगावर अंतरिक्षात प्रवेश करतात. म्हणून जुने लोक म्हणायचे की खाली बसायचं नाही. कोण बसतं तिथे? की पिशाच, प्रेत, राक्षस आणि यमदूत त्या ठिकाणी येऊन बसतात जमिनीवर न सारलेल्या जागेवर.
तर अंतरिक्षात प्रवेश करतात. त्यामुळे अग्निहोत्र, श्राद्ध आणि ब्राह्मण भोजन, देवता पूजन या गोष्टी न सारलेल्या ठिकाणी करू नये. सारलेल्या भूमीवर मरणासन्न व्यक्तीला झोपवावे आणि त्याच्या मुखात स्वर्ण रत्न ठेवावे. नंतर शाळग्राम स्वरूप विष्णूचे चरणामृत त्या माणसाच्या तोंडात घालावे. त्याच्या तोंडात एक थेंब जरी चरणामृत गेले तरी तो सर्व पापातून मुक्त होतो व स्वर्गलोकी जातो. त्यानंतर महापातकाचे नाश करणारे गंगाजल त्या व्यक्तीच्या मुखात घालावे. म्हणजे सर्व तीर्थावर सर्व तीर्थावर केलेले स्नान आणि दानाचे पुण्य त्याला लाभते. आणि देहशुद्धीकरिता एक हजार चंद्रायण व्रत करणारे आणि गंगाजल पिणारे दोन्ही एक समान म्हणावे लागतील. हे गरुडा, अग्नीत कापूस टाकल्यावर जसा तो राख होतो त्याचप्रमाणे गंगाजल पिल्यावर पापी पाप जळून नष्ट होतात. सूर्यकिरणांनी तप्त झालेले गंगाजल जो मनुष्य पितो तो सगळ्या योनीतून मुक्त होतो, हरिलोक जातो. आणि नदीच्या पाण्यात स्नान केल्याने मनुष्य गंगा नदीचे दर्शन, स्पर्श, गंगा म्हणून गंगा नदीचे पाणी पिणे इतकेच काय तर गंगा हे शब्द ऐकूनही मनुष्य पवित्र होतो. म्हणून संसारातील मुक्ती मिळण्याकरिता हे जल प्यावे. मृत्यू समय प्राण अगदी कंठाशी आले असताना जो गंगेचे स्मरण करतो, नाव घेतो, तो मृत्यूनंतर मनुष्य स्वर्गलोकी अर्थात विष्णुपुराला जातो, पुन्हा पृथ्वीवर जन्म घेत नाही. प्राण जात आहे अशी कल्पना येत असली तेव्हा अशा वेळी जे मनुष्य श्रद्धेने मनात गंगेचे चिंतन करतात त्यांना मोक्षप्राप्ती होते. म्हणून गंगाचे ध्यान करून गंगेला नमस्कार करावे आणि गंगाजल प्यावे. बोलो गंगा मैया की जय.
माता की जय.
नंतर मोक्ष देणारे श्रीमद भागवताची कथा ऐकावी आणि श्रीमद भागवत कथेचा एक श्लोक, अर्धा श्लोक किंवा एक चतुर्थांश श्लोक जो मरताना म्हणतो तो ब्रह्मलोकाकडे जातो, पुन्हा पृथ्वीकडे येत नाही. वेद आणि उपनिषद पठन आणि शिव तसेच विष्णूचे स्तोत्र यामुळे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांना मरताना मोक्ष मिळतो. हे गरुडा, प्राणी जाणार आहे याची कल्पना आल्यावर काही खाऊ नये. विरक्त भावनेने मी संन्या संन्यास घ्यावा. अशा वेळी जो म्हणतो की मी संन्यास घेतला आहे तो मृत्यूनंतर विष्णुलोकी जातो, पुन्हा पृथ्वीवर जन्म घेत नाही. या प्रकारे व्यक्तीचे प्राण सुखाने वरच्या छिद्रातून बाहेर पडतात. मुख, डोळे, नाक आणि दोन्ही कान या दोन्ही या दोन्ही प्राण बाहेर पडतात आणि योगी लोकांचे प्राण टाळूच्या छिद्रातून बाहेर पडतात. शरीरातील वायू शरीरात सूक्ष्म द्वारातून बाहेर पडतो आणि परमेश्वर रूपी वायू हा बाहेर पडल्यावर एकाधिक निराधार वृक्षाप्रमाणे प्राण हे शरीर हे कोसळते आणि शरीर अस्पर्श दुर्गंधीयुक्त होते. क्षणात नष्ट होणाऱ्या या शरीराचा मानवाला किती गर्व वाटतो. पृथ्वीत पृथ्वी, जलात जल, तेजात तेज आणि वायूत वायू, आकाशात आकाश एकजीव होतो आणि ते आकाश सर्वव्यापी शिवरूपी आहे. आत्मा अजर अमर आहे. एक शरीर नष्ट झाल्यावर आत्मा नवीन देहात प्रवेश करते. जो धर्मात्मा पंडित मनुष्य असतो त्याला मृत्यूनंतर देव देवता त्याला विमानात बसवून स्वर्गात नेतात. धर्मात्मा मनुष्य देवता रूप धारण करतो आणि त्याचप्रमाणे दान केलेल्याने निर्मळ वस्त्र, माळा, रत्नजडित आभूषण त्याला लाभते आणि असा मनुष्य देव देवतांना पूज्य वाटतो आणि तो स्वर्गात निवास करतो. नमः पार्वती पते हर हर महादेव की जय.
हर महादेव.
भोलानाथ भगवान की जय.
भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.
तर या अध्यायामध्ये भगवंताने जर मरणासन्न व्यक्तीचे करावयाचे कृत्य याच्यात सांगितलेले. काय काय करावयाचे कृत्य आहे की आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की कोणी व्यक्ती जर त्याचे प्राण जात आहे तर त्याला जे मनुष्य सांगतील ते करतात. कोणी म्हणतात मांडी द्यायला पाहिजे, कोणी म्हणतं हे करायला पाहिजे, कोणी म्हणतं दूध पाणी पाजा. हे काही कामाचं नाहीये.
हम्म.
कामाचं काय आहे की त्या व्यक्तीच्या जवळ तुळशी पाहिजे, तुळशी झाडाच्या सावलीत त्याचे प्राण निघायला पाहिजे.
हा. तुळशी
तुळशी वृंदावन होती ना, ते त्या झाडाच्या सावलीत त्याचे प्राण जायला पाहिजे.
जवळ होती जवळ. सावली. हा.
त्यानंतर जो व्यक्ती मरणासन्न आहे त्याला सफेद पांढरा आसन देऊन त्यावर शाळग्राम भगवान ठेवावे.
हा.
शाळग्राम भगवानना बसवून त्यांना आंघोळ करून घ्यायची गंगाजलने आणि ते गंगाजल त्या व्यक्तीला प्यायला द्यायला पाहिजे. की गंगाजल, गंगा ही नदी मुक्ती देणारी आहे. गंगा जिवंत माणसाला तर मुक्ती देते. म्हणतात की एक बार जो तेरी शरणागत आता, यम की त्रास मिटा कर परम गती प्राता, ओम जय गंगे माता.
माता.
काय म्हणतात की जो मनुष्य एकदा जरी त्याने गंगा स्नान केलं तर त्याला यम दिसत नाही. मग गंगाजल पिणारा किती महत्व असेल? अरे पिणारा सोडा, जर मनुष्य आपण घरात बसून गंगा गंगा जरी म्हटलं तरी आपल्याला पवित्रता येते. आज पूजा करताना आपण तांब्यात गंगा गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधो करू असं म्हणून आपण फक्त त्या पाण्याला गंगाजल करू शकतो.
गुरु गुरु स्वाहा. हो.
तर मग गंगा स्मरण, गंगा किती पवित्र आहे, तर गंगाजल त्या व्यक्तीला प्यायला दिलं पाहिजे. जो मनुष्य भगवान विष्णूंचं चरणोदक, आता चरणोदक कोणाचं? बरेच लोक म्हणतात की दुर्गाचं चरणोदक आहे, शिवाचं चरणोदक आहे. चरणोदक हे केवळ आणि केवळ फक्त हरीचं चरणोदक म्हटलंय. असं म्हणतात की अकालमृत्यम सर्व व्याधी विनाशनम सुख शांतीर भवतु विष्णू पादोदक जठरे धारी येत.
हा.
काय म्हटलंय की विष्णू पादोदक जठरे धारी येत. मग भगवान विष्णूंच चरणोदक आहे, अन्यथा कोणत्याही देवतांचा अभिषेक केलेलं जल पिऊ नये. आता महादेवाचं जे जल आहे ते आपण डोळ्यांना लावलं पाहिजे आणि अंगावर शिंपडलं पाहिजे, की जेणेकरून आपण चंदन लावलंय, रुद्राक्ष घातलंय, पवित्र आहे, अपवित्र आहे, कशाही स्थितीत जर आपण भगवान महादेवांचं वाहणारं जल हे डोळ्यांना लावून अंगावर शिंपडलं तरी तो मनुष्य पवित्र होतो, त्याचे दुःख निवारण होतात.
आणि जर तो आजारी आहे तर त्या व्यक्तीला प्यायला दिलेलं, जो येऊ शकत नाही मंदिरात अशा व्यक्तीला पिण्याकरिता घरी न्यावं. जे येऊ शकत नाही, जो येऊ शकतो त्या व्यक्तीसाठी घरी नेऊन फायदा नाही. आणि आजारातून मुक्ती करिता ते जल प्यावं. आता आपण काय करतो, मिश्राजींनी सांगितलं कारण नसतानाही ते जल प्या पान करतो. म्हणून आजारातून मुक्तीकरिता ते जल प्यायलेलं चालेल, पण रोजच्या दिनचर्यात नाही. तुम्ही फक्त घ्या, डोळ्यांना लावा आणि डोक्यावर लावा, तेवढं पुरेसे आहे. तर मग त्या व्यक्ती जो मरणासन्न व्यक्ती आहे त्या व्यक्तीला ते विष्णू जठर विष्णूंचं जल जे असेल, चरणोदक असेल, ते चरणोदक त्याला प्यायला दिलं पाहिजे. त्याच्याजवळ भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. भगवान श्री महाविष्णूंचे चोवीस अवतार झाले. चोवीस अवतारामध्ये भगवान श्री राम आणि श्री कृष्ण हे पूर्ण अवतार आहे. काही आंशिक अवतार आहे, काही उपनिषदाचे अवतार आहेत आणि काही फक्त काम काढण्याकरिता अवतार घेतले. म्हणून पूर्ण अवतार कोण? दोनच, राम आणि कृष्ण. म्हणून आपण म्हणतो राम कृष्ण आणि तिसरा माझा हरी पंढरीचा राजा. मग या दोन नावांचं स्मरण जास्त केलं पाहिजे. आणि त्याच्यात जर राम नाव पुढे घेतलं म्हणतात की हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हा मंत्रांचा राजा आहे. पण जर आपण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हा जर म्हटला तर हा मंत्र नाही महामंत्र होऊन जातो. कारण की भगवान श्री कृष्ण हे मुक्ती देणारे देव आहेत, म्हणून त्यांच्या जवळ बसून असं भजन केलं पाहिजे. आणि आपण काय करतो, बाबा मला ओळखलं का, बाबा चहा प्यायची का, बाबा कॉफी, चहा कॉफीला घरचे भरपूर आहेत, ते त्याला चहा बाबाला चहा कॉफी सगळेच करतात, हे की नाही. म्हणून या गोष्टी कधीच विचारू नये कोणाला की चहा कॉफी मला ओळखलं का, याला ओळखलं का, काय खावंसं वाटतं आणि काय सोडावंसं वाटतं. त्याला म्हणायचं की बाबा तुम्ही पण रामचं नाव घ्या आणि मी पण रामाचं नाव घेते, की जेणेकरून त्या व्यक्तीला मुक्ती मिळेल. एकही जर कधी पण आपण राम नाव म्हटलं आणि त्या व्यक्तीने जर प्राण सोडले तर त्या व्यक्तीला तर मुक्ती आहेच, पण त्याच्याहून अनंत फळ तुम्हाला आहे. कारण की ब्राह्मणाचं काम आहे की आपण राम नाव घ्यावं आणि जपून घ्यायचं, मग तुम्हाला ब्राह्मणाची पदवी मिळते.
बोलवून घे.
म्हणून आपण राम नाव घेतलं पाहिजे आणि त्या व्यक्तीकडून करवून घ्यायचं. निदान काही नाही म्हणता आलं तर त्याच्या कानावर तरी पडतंय. मग अशा प्रकारे जो मनुष्य राम नाव घेऊन जे प्राण सोडतात त्या व्यक्तीला भगवान विष्णू पूज्य होतात आणि तो स्वर्गाकडे जातो, तो पृथ्वीकडे परत पाहतच नाही.
गव्हाच्या घरात बोलत होती ना.
भागवत वाचली पाहिजे. भगवान श्रीमद गीतेचा अठरावा अध्याय वाचला पाहिजे. फलश्रुती तेवढा नाही होईल तर शेवटचा श्लोक म्हटला पाहिजे, यत्र योगेश्वरम कृष्णम यत्र पार्थिव धनुर्धर यत्र श्री विजय मध्ये मित्र ध्रुवानिवर्ती मम, एवढा तरी श्लोक म्हटला पाहिजे. नाही तर श्रीकृष्ण मम इतकं तरी म्हणा बस. आता जितकं होईल तितकं ते केलं पाहिजे, पण बाकीच्या गोष्टी करायला नको.
किंवा पटापट म्हणायचं.
संसार संसार किती म्हणावं संसाराचं, अख्खा सप्ताह संसारावर होऊन जाईल. म्हणून संसाराच्या गोष्टी करू नये असा आपला आजचा अध्याय होता हा, की मृतशय्येवर असताना करावयाचे कृत्य बंद करून टाका. आपला आज एकच अध्याय, उद्या दोन वाजता येईल, दोन ते चार तुमची कथा होऊन जाईल.
ठीक आहे.
उद्या मला काही काम नाही इतकं, है ना.
बर, चालेल चालेल चालेल.
उद्या समाप्ती का मग?
हा उद्या करून टाकू पूर्ण.
हां.
भाऊ आना उतर रहे अभी नीचे, रिक्षा कर कर बटा रहे डोमिनोज करने, फिर अपना आवक के रॉयल पैलेस का नहीं, नहीं कल गाड़ी नहीं है. हो
झालं झालं.
उद्या आपले तीन, आता चार अध्याय शेष आहे, आजचा नववा झालाय, दहा अकरा बारा तेरा चौदा आणि सतरावा असा अध्याय. मग आपण उद्या पूर्ण दहावं केव्हा आहे?